नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते आहे. आणि आता दिवाळीची शॉपिंग संपते ना संपते तोपर्यंतच आमची आता लग्नाची शॉपिंग चालू झालेली आहे. लग्न सराई येते आणि मी मागे दोन तीन ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की आमच्या घरामध्ये एक लग्न आहे म्हणून, सागरच्या मामे बहिणीचं, आणि तिला तुम्ही बघितलं असेल गणपतीच्या ब्लॉगमध्ये वगैरे. आणि आता तेवीस नोव्हेंबरला तिचं लग्न आहे, तर आता शॉपिंग आमची चालू झालेली आहे. आज दादरला चाललो आहे आम्ही थोडं शॉपिंग करायला. प्रिशाचे वगैरे कपडे घ्यायचे आहेत. माझी साडी घेऊन झालेली आहे. मी एका इन्स्टा पेजवरूनच मागवली आहे साडी आणि मी ती तुम्हाला आत्ता दाखवणार नाही आहे काही शॉपिंग, <laughs> कारण मी ते एक्साइटमेंट मला कमी करायची नाही, त्यासाठी तुम्हाला लग्नाचे ब्लॉग्स बघावे लागतील. लग्नाचे ब्लॉग्स तुम्ही बघा बघा नंतर त्याच्यामध्ये कळेल की आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे ते. आणि आज पण दोन तीन गोष्टी घ्यायच्या आहेत थोड्या, बघू. प्रिशासाठी पण मी ऑनलाईन बघत होते. माझी झाली आहे, बनूची शॉपिंग झालेली आहे. आता सागर आणि प्रिशाच राहिली, आज प्रिशाची करू. आता सागरचं माहिती नाही तो कधी करतो, तो त्याचा तो एकटा करेल. बघू आता आम्ही काय काय घेतोय तिला दाखवते मी तुम्हाला असं की कुठे कुठे काय बघतोय आम्ही, बघू कसं कसं होतंय ते. चला ब्लॉग बघत राहा कंटिन्यू. चला हाय कर, हाय कर, हाय. तुझी झाली ना शॉपिंग? झाली ना? तू काय घेतलं? काय घेतलंस तू? साडी घेतली. <laughs> साडी नाही रे, तू साडी घालतो नाही? तू साडी नाही घालत. तू काय घालतो? मुलांचे काय कपडे असतात? मुलांच्या कपड्यांमध्ये ना काही व्हरायटीज मिळत नाही. मला तर कंटाळा येतो याचे कपडे घ्यायला, तेच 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 बोर होतं मलाच. मुलींचं बरं असतं, काय काय वेगळं वेगळं घ्यायला मिळतं असं, पण ठीक आहे. दो मला दोन्ही एक्सपिरियन्स घ्यायला मिळतात, मुलींचंही घ्यायला मिळतं आणि ह्याचंही घ्यायला मिळतं. चलो तर भेटूया आपण डायरेक्ट दादरमध्ये.
चला, आम्ही दादरला पोहोचलो होतो आता आणि बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे. इथे नेहमीच असं गर्दी असते. आणि सगळ्यात आधी तर मी या एक्झिबिशनमध्ये गेले होते, कारण मला तिथे ना एक नथ बघायची होती. पण एक्झिबिशनचा तिसरा दिवस असल्यामुळे ना सगळं आउट ऑफ स्टॉक होतं बरंच, म्हणजे काही मला जास्त मिळालं नाही. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो इथे एका शॉपमध्ये प्रिशाचा ड्रेस बघायला आणि त्यात बनूची मस्ती बघा तुम्ही कशी चालली होती ती.
अंकल ओरडतात.
काय? माझं एक काम तर झालंच नाही ज्याच्यासाठी मी गेले होते, पण माझं दुसरं महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे प्रिशाचे कपडे. आणि त्यासाठी आम्ही मग एका शॉपमध्ये गेलो नंतर आणि हे तीन चार ड्रेसेस काही आम्ही शॉर्टलिस्टेड केले होते आणि नंतर तिला ते ट्राय करून बघितले. आणि तिला असं होतं ना की आता किड्स सेक्शनमध्ये आहे ना तिला साईजला कपडे होत नाही, त्याच्यामुळे मग त्या मोठ्यांमध्येच बघावं लागतं. मग त्यातला एक आम्ही ड्रेस फायनल केला आणि तो कोणता असेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तो अल्टरेशनसाठी तिथेच ठेवला होता, तो आम्हाला नंतर मिळणार होता. आणि पुढे आम्ही गेलो होतो कारण मला साडीवरती माझ्या मॅचिंग पेटीकोट वगैरे थोडं बघायचं होतं म्हणून. आणि तुमच्यापैकी कोण कोण असं आहे की जे मुंबईत राहत नाही पण शॉपिंगसाठी मात्र मुंबईतच येतं असं? कारण मी तशी आहे, मी आता राहते मुं नवी मुंबईमध्ये, पण माझी शॉपिंग नेहमी तिकडेच असते, कारण माझा जन्मच तिकडचा आहे, त्यामुळे मला तिथलं बऱ्यापैकी सगळं माहिती आहे आणि इथलं मला काहीच माहिती नाही आहे, त्याच्यामुळे मी शॉपिंगला नेहमी तिकडेच जाते. आणि कसं होतं ना की इथे एक्सपेन्सिव्ह पण मो मिळतं थोडं. आणि दादरला आलं की इथून पॉपकॉर्न घेणं मस्ट आहे आमच्यासाठी, कारण आम्ही जेव्हा जेव्हा इथे येतो ना तेव्हा इथून पॉपकॉर्न नेहमी घेऊन जातो. इवन सागर एकटा जरी आला ना तरी तो मुलांसाठी पॉपकॉर्न घेऊन येतो. आणि लहान असताना ना प्रत्येक जण यांना आपल्या वडिलांच्या खांद्यावर असं एकदा तरी बसलेलं असतं. आणि हे चित्र बघून आहे ना मला काही ते शूट करण्याचा मोह आवरला नाही आणि मी ते कॅप्चर केलं. आणि किती गोड दिसतंय बघा ना, आपलेही जुने दिवस आपल्याला आठवतात असे. आणि ती फिलिंगच वेगळी असते की असं वडिलांच्या खांद्यावर बसून फिरणं. आणि त्यानंतर आम्ही थोडीशी पेटपूजा करायला आलो होतो इथे. आणि आम्हाला असं हलकं-फुलकंच काहीतरी खायचं होतं, कारण मी घरी जेवण बनवून गेले होते. आपण एक असतं ना की बाहेर गेल्यानंतर काहीतरी पेटपूजा करणं गरजेचं असतं, त्यासाठी म्हणून आम्ही गेलो होतो तिकडे. आणि जर तुम्ही इथे आलात ना दादरला तर इथली दहीपुरी वगैरे नक्की ट्राय करा.
मी सुद्धा फर्स्ट टाईमच खाल्लं होतं, पण मला खूप आवडली, कारण सागर मला तिथे घेऊन गेला होता. नक्की पाणीपुरी, दहीपुरी वगैरे ट्राय करा. आणि आमचं सगळं खाऊन झाल्यानंतर मग आला प्रिशाला आठवण झाली की प्रिशाची खायची इच्छा झाली, म्हणून तिलाही सुद्धा मग नंतर रगडापुरी मागवली होती. आणि अशी Street shopping करायला कोणाकोणाला आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडतं बाबा. मला तर असं होतं ना की काय घेऊ आणि काय नको, पण प्रॉब्लेम असं होतं ना की सागरला या गोष्टी खूप कंटाळवाण्या वाटतात. मला वाटतं आपल्या सगळ्यांचेच नवरे असे कंटाळतात, कारण त्यांना बायकोची शॉपिंग अशी नेहमी कंटाळवाणीच वाटते. आणि पण असू दे, हरकत नाही, त्यातूनही मी आहे ना थोडंफार असं काहीतरी घेतलंच आहे त्याला थांबवून.
बनू ना फिरून फिरून एवढा दमलाय ना, तो कसा झोपलाय ते तुम्हाला दाखवते. म्हणजे मी त्याला वरती घेऊन आले, त्याला मी सोफ्यावरती नीट झोपवलं होतं, पण तो पुन्हा उठला आणि परत कसा झोपलाय तो बघा.
इतकं दमून माझं पिल्लू कसं झोपलंय बघा ना. आणि इतकं दमायला होतं ना तरी पण त्याला बाहेर फिरायला खूप आवडतं. बाहेर जायचं म्हटलं की ना त्याला खूप खुशी होते आणि सगळ्यात आधी तर तो रेडी होतो.
हॅलो कर, हाय कर, हाय.
हाय हाय.
<laughs> आणि आम्ही त्या दिवशी आल्यानंतर आहे ना मी काही शूट केलं नव नव्हतं, कारण खूप कंटाळा आला होता फिरून फिरून, त्यामुळे म्हटलं की आता काही शूट करायचं. आणि त्याच्यानंतरही दोन दिवस मी काही शूट केले नाही आहे. तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की फर्स्ट क्रायचं हॉल करणार आहे मी, तुम्हाला दाखवणार आहे जे बेबीचे प्रोडक्ट्स असतात ते. ॲक्च्युली ना ते मी दिवाळीच्या दरम्यानच मागवले होते, पण मला ते काही दिवाळीच्या आधी मिळाले होते एक दोन दिवस, आणि काही प्रोडक्ट दिवाळीमध्ये मिळाले. आणि ते तेव्हा तर आम्ही इथे नव्हतोच, ते वॉचमॅनलाच मी घ्यायला सांगितले होते आणि मी ते अजून त्याला यूज करायला काढले नाही आहेत, त्याच्यामुळे मग म्हटलं की तुमच्याबरोबर ते शेअर करावं. आणि हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे की जेन्युअनली मी सांगते, कारण मी प्रिशा लहान असल्यापासून फर्स्ट क्रायचं Firstcry ॲप वापरते मी, आणि खूप छान कपडे वगैरे म्हणा किंवा बाकीचे प्रोडक्ट्सही म्हणा की खूप छान असतात. आता मी याचे डायपर वगैरे पण सगळं तिकडूनच मागवते. आणि हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे आणि असे कोलॅब तसंही माझं चॅनल मॉनिटाईज नाही आहे अजून, त्यामुळे मला काही कोलॅबरेशन वगैरे येत नाहीत. आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मला तुमच्या साथीची गरज आहे, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर मी तिथे पोचेन त्या ह्याच्यापर्यंत. त्यामुळे चॅनेलला लवकर पटापट सबस्क्राईब करा, कारण आपलं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल आणि छान ग्रो करेल. चलो तर आता वेळ न दवडता आपण बघूया की काय काय घेतलंय ते. काय दाखवायचं रे आपण आज, काय घेतलंय आपण?
टोपले टोपले.
<laughs> पहिली पॅन्टच आली आहे. आणि ह्या पॅन्टचा पण इश्यू झाला होता की त्याला ना साईज मोठी आली होती. मी सागरला म्हटलं होतं तरी की आपण म्हणजे ही किती साईज आहे, टू थ्री, हां टू थ्री इयर्सची आहे. तर मी सागरला म्हटलं होतं की नको आपण हीच साईज मागूया, पण तो बोला थोडीशी मोठी मागव, पण ती मोठी थ्री फोर इयर्सची आहे ना त्याला खूपच मोठी होत होती.
मम्मा पाणी दे ना, पाणी.
आणि ही त्याला मी जॉगर्स असते ना ती मागवलेली आहे.
मग
आणि ही थांब, हलू नको हलू नको, बस इथे खाली. आणि ही अराउंड ना मला फोर हंड्रेडची पडली आहे. मी प्राईस एक्झॅक्ट प्राईस आहे ना स्क्रीनवरती इकडे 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 कुठेतरी लावेन. तर असं छान हे आहे, याला ग्रीप आहे इथे आणि छान क्वालिटी आहे. मी प्रिशा लहान असल्यापासून यूज करते. इथे बस, इथे बस, हां. तर छान कपडे असतात. आणि हे बेबी हगचंच आहे. आणि हा लहान असल्यापासून मी मी माझी ऑनलाईन शॉपिंग जास्त होते. हो दाखवूया दाखवूया. आणि बेबी हगचे प्रोडक्ट मी जास्त वापरलेले आहे, त्याची क्वालिटी खूप छान असते. दे इकडे दाखवूया. अच्छा. आणि हे एक हा एक असे टी शर्टचे असे कॉम्बो मागवलेत मी त्याच्यासाठी की ते बरे पडतात. मग त्यातलं मी एक ओपन करून दाखवते तुम्हाला. हा हे असे फुल स्लीव्सचे आहेत की मग थंडीच्या दृष्टीने ना मी असे थोडेसे फुल स्लीव्स पण त्याला मी मागवले होते की थंडीमध्ये बरं पडेल म्हणून. हे असे काहीसे आहे. आणि हा पण अराउंड मला ते तरी फुल स्लीव्सचा थ्री एटीच्या समथिंग गेलं असेल सगळं ते एक पॅकेट, म्हणजे तीन टी शर्ट एका ह्याच्यामध्ये कॉम्बोमध्ये असे आहेत.
मम्मा मला पण पाहिजे.
आणि ह्यातले दोन कलर अजून, ह्यातले अजून दोन हे कलर आहेत, हे आणि हे असे काहीसे. आता मी मी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की मी त्याला ट्राय करून दाखवणार आहे ते. आणि हे थोडे मी मोठे मागे मागवले, थ्री टू फोर इयर्सचेच मागवलेत मी थोडेसे, कारण मग अगदीच नको हे व्हायला. बरं घे घे हे घे हे घे. आणखीन दुसरे
मम्मा
हे एक कॉम्बो होतं, सगळे तीन तीनचेच कॉम्बो आहेत, ते बरे पडतात. आणि बऱ्याच ऑफर असतात Firstcry वरती, म्हणजे ऑलरेडी कंपनीचा पण डिस्काउंट असतो आणि त्यात मग आपल्याला कुपन पण काही मिळतात, त्याच्यामुळे ते ॲड करून वगैरे ना खूप बराच फरक पडतो.
कोण
हे एक असं कॉम्बो होतं. आणि हे मला वाटतं हाफ स्लीव्हचं आहे, हे असं एक हाफ स्लीव्हचे आहेत, त्यातलं मी एक दाखवते तुम्हाला.
आणि त्यातले हे दोन कलर आहेत. हाफ स्लीवचं कितीला आहे? हाफ स्लीवचं पण काहीतरी फोर नाईंटी फोर वगैरेच्या आसपास पडलं होतं मला. मी लावेन इथे स्क्रीनवरती. आणि यातला मला ना हे हे टी शर्ट खूप आवडलं होतं, हा कलर खूप आवडला होता. हा तुझ्या आहे. आणि थर्ड हा एक कॉम्बो होता, हा सँडोवाला आहे. यातलं एक मी दाखवते ओपन करून तुम्हाला. हे असं सँडोचं म्हणजे हे घरी घालायला वगैरे असं बरं पडतं ना, म्हणून मग मी असं काय एक त्याला मागवलं होतं. आणि ते दोन असे बाहेर घालायला फुल स्लीव्स थंडीमध्ये आणि असे हे, आणि हे घरी घालण्याच्या हिशोबाने सँडोज वगैरे बरे पडतात असे गरमीच्या याच्यामध्ये वगैरे. घरी असं फार एवढं मुंबईमध्ये एवढी पण काही थंडी पडत नाही, त्याच्यामुळे मग बरं पडतात. आणि ह्याच्यामधले अजून दोन कलर आहेत, हा एक हा एक कलर आणि हा एक कलर. असे असे तुम्ही कॉम्बोजमध्ये वगैरे घेतलं ना तर खूप छान पडतं, रिझनेबल पडतं. आणि ह्या सँडोची प्राईस समथिंग थ्री फिफ्टीन वगैरे असेल असं. आणि टोटल मला ना सगळं जी एस टी वगैरे पकडून वगैरे आहे ना मला सगळं सोळाशेमध्ये एवढं सगळं मिळालं. म्हणजे तीन तीन नऊ टी शर्ट्स आणि एक जॉगर्स असं असं सोळाशेमध्ये. आणि मी त्याची ना बर्थडेची शॉपिंग, फर्स्ट बर्थडेची शॉपिंगसुद्धा आहे ना मी Firstcryवरूनच केली होती. म्हणजे जे ब्लेझर वगैरे आहे ना ते मी तिथूनच घेतलं होतं आणि खूप छान होतं. मी कधीतरी दाखवेन ते तुम्हाला की ते त्या त्यासाठी मी शॉपमध्ये, कारण तेच जर मी शॉपमध्ये घेतलं असतं ना मला ते खूप एक्सपेन्सिव्ह पडलं असतं, महाग झा पडलं असतं. मला इथे मी ती त्याच्या बर्थडेची पण इथूनच मागवले होते. आणि बऱ्यापैकी मी ते तो लहान असल्यापासून आणि आणि बेबी हगचे मी जास्त यूज केलेले आहे. त्याची क्वालिटी खूप चांगली असते, खूप छान टिकतात हे असे, म्हणजे तुम्ही वापरून वापरून कंटाळाल पण ते असे काही त्याला होत नाहीत किंवा असे ते गोळे गोळे वगैरे पण येतात ना, तसंही काही होत नाही. खूप छान आहे याच्यामधले. आणि याच्यामधले अजून बाकीच्या पण कंपनी आहेत त्याच्यातलं पण चांगले असतात, मग मी जास्त babyhug प्रेफर करते. तर आता मी त्याला ट्राय करून दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे सगळे नाही ट्राय करणार आहे, प्रत्येकातलं एक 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 ट्राय करेन मी. व्हिडिओ बघत राहा, स्टेडियम.
आणि हा तुम्हाला Firstcryचा haul कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर लिंक हवी असेल, लिंक अवेलेबल असेल तर मी नक्की देईन, कारण हे दिवाळीच्या दरम्यान मी मागवले होते. आणि कसे वाटतात कपडे, आणि तुम्हालाही जर तुम्हाला मागवायचं असेल त्या ॲपवरून तर तुम्ही मागवू शकता. खूप हा ऑनेस्ट रिव्ह्यू आहे. मी खूप बरेच दिवस वापरते, बरेच वर्ष वापरते मी हे ॲप. आणि babyhugचे तर मी त्याला लहानपणापासूनच वापरते, त्याच्यामुळे छान कपडे असतात, तुम्ही मागवू शकता तिथून. आणि लग्नाचे शॉपिंग मी का दाखवत नाही आहे, कारण मग जर मी आत्ताच सगळं दाखवलं ना तर ती एक्साइटमेंट थोडीशी कमी होईल. जेव्हा आम्ही घालू तेव्हाच बघा तुम्ही, त्यासाठी लग्नाचे व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि साडी ॲक्च्युली आहे ना ऑनलाईन मी कधी घेत नाही, म्हणजे इन्स्टा पेजवरूनच एका घेतलेली आहे मी ती, आणि तिच्याच एंगेजमेंटला सेम त्याच इन्स्टा पेजवरून मी साडी मागवली होती, त्यामुळे त्यावेळेचा एक्सपिरियन्स माझा चांगला होता. म्हणून मग मी आत्तासुद्धा मी गेले होते शॉपमध्ये बघायला, पण मला फार काही असं आवडलं नाही आणि जे आवडत होतं ते माझ्या बजेटच्या बाहेर जात होतं आणि तेवढं मला घ्यायचं नव्हतं. मग हे इथे मला माझ्या बजेटमध्ये मिळालं, त्यामुळे मग मी तिथूनच पुन्हा मागवली. त्यामुळे आता मला ती लास्ट वीकमध्ये मिळाली साडी आणि ब्लाऊज मी आत्ता शिवायला टाकले आहे, कारण सगळं आमच्याकडे लग्नाचा गोंधळ चालू आहे सगळं. आणि तुम्हाला माहिती आहे बायकांचं तर खूप असतं सगळं, की एकच गोष्ट नसते, साडी मग ते त्याच्यावरती मॅचिंग सगळं ज्वेलरी, पेटीकोट आणि ब्लाऊज स्टिच करणं, हे सगळ्या गोष्टी असतात. तर ती तीच माझी धावपळ झाली. अजून साडी मी फॉल बिडिंगला दिली नाही आहे, कारण ही ऑनलाईन मागवल्यामुळे मला काही ती फॉल बिडिंग वगैरे करून आलेलं नाही आहे, ते मला द्यावं लागेल, ते सुद्धा करायचं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. थोडी थोडी पॅकिंग मी आधीच करून ठेवणार आहे, कारण मग लास्ट मुमेंटला मला घाई नको. यावेळी असं झालं आहे ना की बॅक टू बॅक आम्हाला लग्नाचे इन्व्हिटेशन आहेत, त्यामुळे आता कळत नाही आहे की काय नक्की करायचं आहे वगैरे.
बघू. आणि बरेचसे अशी जवळचीच लग्न आहेत, त्यामुळे ती अटेंड करणं गरजेचं आहे. त्यामुळे किती बघू, हे तर घरातलंच आहे, अजूनही पुढे लग्न आहेत, बॅक टू बॅक लग्न आलेले आहेत. आणि कधी कधी असं होतं ना, कोणत्या वर्षी एकही लग्न नसतं, एकही इन्व्हिटेशन येत नाही, आणि कधी आले की मग असं सगळे एकत्रच येतात, त्यामुळे सगळा गोंधळ आहे. आणि बघू, आम्ही थोडंसं लवकरच जाणार आहे तिकडे बदलापूरला, कारण तिची हळद वगैरे फ्रायडेला आहे, तर थोडं लवकरच जायचं आहे मला. त्यामुळे पॅ पॅकिंग वगैरे मी करून ठेवते थोडीफार, की माझी नंतर सगळी घाई नको व्हायला म्हणून, की असं होतं ना मग एक राहिलं आहे किंवा राहिलं आहे. आणि प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे, म्हणजे हळदीचे कपडे वेगळे, परत लग्नाचे कपडे, पुन्हा आपले नॉर्मल कपडे, आणखीन प परत तिची पूजाही <clears throat> लगेच आहे, मुलाची हळदसुद्धा आहे तिकडेच, त्यामुळे असे मला ते सगळे रेडी ठेवायला लागणार आहेत. त्यामुळे पॅकिंग माझी हळूहळू चालू आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि हो, मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही व्हिडिओज बघता आहात पण सबस्क्राईब करत नाही आहे, तर सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण पुन्हा एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मजेत राहा, हेल्दी राहा, स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.